सर्वांना जिंदाबाद. अनेकांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आणि मग माझी कीर्तनाची गोष्ट तुम्हाला आठवत असेल, मी अनेक वेळा बोललोय तुमच्याशी. पण अगदी थोडक्यात मी माझं मनोगत व्यक्त करेन. सन्माननीय भाऊ, सन्माननीय सोनूताई, रामभाऊ, इमलबाई, प्रमिलाताई आणि विजयभाऊ. सुजाता बोलत असताना प्रमिलाई, इमलाई आणि भारती आई बोलली. त्याच्या पुढचं जर नाव घेतलं असतं एखाद्या आईचं तर रात्रीचा सगळा काम फेल गेलेला असतं. कारण भाऊ तुम्ही गेल्यानंतर डॉन गाण्यावर पण डान्स झालेला आहे. माझं म्हणणं बरोबर आहे का नाही? आणि खूप एन्जॉय केला, पण याच्या बाबतीत तुम्ही बोलल्यात नाही आणि त्यामुळे दिल दोस्ती आणि सगळ्यांना तोंडपाठ झालं, बरोबर? आणि म्हणून सुजाता तू बोललीस का बाकीच्यांची जर आई म्हणून नाव घेतली तर मला कल्पना आहे की हेमा मालिनी पासून श्रीदेवी पासून सगळ्या हिरोनी रात्री फेल झालेल्या आहेत. माझं म्हणणं बरोबर आहे का? आणि त्यामुळं मी जेव्हा सकाळी आलो मला वाटत होतं की रात्री तुम्ही थकलात आणि थकले असाल त्यामुळं कदाचित बराच वेळ तुम्ही आराम करतील, पण या 2 दिवसांमध्ये जे मी तुम्हाला बघत होतो आज काही वेगळीच चमक प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होती. आणि आम्ही बाया माणूसा अन्याय झाला तर, आणि सकाळी चेहरे चमकत होते सगळे, इंगोल जेव्हा एकत्र आले तेव्हा चेहरे मात्र डाऊन झाले, ही मात्र वस्तुस्थिती आहे. आता बघा फरक पडलाय का नाही? त्यामुळे फाउंडेशनवाला आपल्याला संघटना बांधायची आहे का? कशी पाहिजे? ओरिजिनल संघटनावाली, बरोबर ना? आणि त्यामुळे तशा पद्धतीची संघटना तुम्ही बांधली, कारण आजच्या नंतर जाऊन तुम्हाला खरं काम करायचं. ज्या काही तुमच्या तलवारीला या शिक्षकांनी जी धार आणलेली आहे ती धार जशाची तशी ठेवायची असेल तर त्या तलवारी काय केल्या पाहिजेत? काय केल्या पाहिजेत? त्या वापरल्या पाहिजे. तुम्ही जर समजा रोज सकाळी टीव्ही चालू केल्यानंतर एक गोष्ट बघा, सुरक्षाने खूप महत्वाचं सांग, शेवटी महिला जे करू शकते ते पुरुष नाही करू शकत. आणि म्हणून सकाळी टीव्ही ऑन केल्यानंतर जरी एखादी बातमी वेगळी असेल तरी सुद्धा इथे मुलीवर अत्याचार, तिथे महिलेवर अत्याचार, अशा पद्धतीचा एकही दिवस असा गेला नसेल की अत्याचाराची, स्त्रियांवरील अत्याचाराची बातमी आली नसेल. आज जागतिक महिला दिन आहे आणि या दिवशी तुम्ही मला वाटतं की एक निर्णय केला पाहिजे, तुम्ही मनामध्ये निश्चय केला पाहिजे की मला जे या ठिकाणी शिकवलंय हे या ठिकाणी मी जेव्हा गावात जाईन त्या वेळेला, कारण संघटना माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा कोणावर अत्याचार होईल त्या वेळेला मात्र मी त्या माझ्या भगिनीसाठी, जो कोणी अन्यायग्रस्त आहे, जो पीडित आहे त्याच्यासाठी मी धावून जाईन आणि एका वाघिणीसारखी तुटून पडेन, अशा पद्धतीचा निश्चय तुम्ही मला वाटतं की आजच्या दिवसा निमित्ताने केला पाहिजे. मी तुम्हाला सर्वांना मनापासून या जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि भाऊने रात्रीच मला सांगितलं की पुढचा मेळावा जेव्हा असेल त्या वेळेला बाकी विषय काय असतील नसतील मला माहित, पण असा डीजे किंवा अशी ऑर्केस्ट्रा असलीच पाहिजे.
हे रात्रीच भाऊनी मला सांगितलंय, त्यामुळं लक्षात घ्या. आणि मला एका गोष्टीचा भाऊ खरंच अभिमान वाटतो की ज्या ज्या महिला बोलल्या, त्यांनी ज्या पद्धतीनं मांडणी केली, याचा अर्थ या शिक्षकांनी त्यांना खूपच चांगलं घडवलंय. ही कच्ची मडकी खरंच पक्की झालेत, ती आता गावात जाऊन वाजली पाहिजे. त्याचं कारण असं की ती जेव्हा वाजतील, बरोबर ना? मला खरंच आणि खरं तर म्हणजे शिट्टी वाजवणं हे तर एकदम फेमस होतं. आणि तिकडे वाघेताई, तुम्ही, सुनीताताई गोरोडा, नंदिनीताई, मीराताई, बरीच नावं घेऊ शकतो की तुम्ही पहिल्यांदा जेव्हा आज घरी जातील ना, तेव्हा रात्रीचे डान्सचे व्हिडिओ तुमच्या घरच्यांना दाखवा की आम्ही आमच्या माहेरा म्हणजे खऱ्या माहेरामध्ये गेलो होतो. अशा पद्धतीने रात्रीचा एन्जॉय हा खूप जबरदस्त होता, खूपच चांगला केला. आणि जे समजा हा कार्यक्रम न बघताना चुकून घरी गेले असतील, त्यांनी मात्र तो कार्यक्रम मिस केला. पण खरंच खूप तुम्हाला मनापासून शुभेच्छा. जिंदाबाद सर्व.